बोल, फोन लावतो. हॅलो, सचिन भाऊ आहे का?
बोल ना भावा. माशा पकडायला का? बरं बरं, ये इकडं.
जमायला आप्पा बी घरी, आप्पाकडे जातो, आप्पा बी. चल आप्पा, ए आप्पा, आप्पा चल मासे धरायला जायचं आपल्याला वड्याला.
मासे आले वाड्याला.
हो चल.
चप्पल घालतो.
ए
अरे गोट्याला फोन लाव ना.
बर लावतो ना.
जाऊ ना संगत मग आपण.
हॅलो, अरे गोट्या चला मासे पकडायला. अरे वड्याला वड्याला पाणी आलंय, चला लवकर. आप्पा
आलं ना वाड्याला माशा पकडायला जायचं आपल्याला.
चला मासे पकडायला. ओय सचिन भाऊ आला, चल उठा.
सचिन भाई, अरे कुठं चालले? मास पकडायला आम्हाला येऊ द्या, चला.
असं नका, तुम्हाला काय म्हणलं, येऊन झालं यार, जाऊ दे, चला घरी.
ए, अरे याडा येडा झाला का रे बाबा?
अरे येडा गिडा झाला का? चल मासे पकडायला जायचंय.
चल चल चला चला.
या पहा, ऐका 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 ऐका, आपल्याला मासे पकडायला जायचंय ना, आता जे जे लागणार आहे ते ते घेऊन चला. तो काय आणलं रे?
दांडा आणला भूम्या.
आपल्याला तिकडे बकरा बिकरा काय मारायला जायचं, मासे पकडायला जायचं. तो काय आणलं रे?
अरे दांडा आणला भाऊ.
मायला डुकर पकडायला जायचं का मासे पकडायला जायचं ते? तो काय आणलं रे?
म्या थैलं आणलंय, थैलं. आता पुऱ्या वाड्यातल्या मासे याच्यात आणणार आहे भाऊ.
तो काय आणलं रे?
अरे भाई दस्ती आणली ना, तोंड बांधा, तोंड बांधाला.
सचिन भाऊ, सचिन भाऊ, हे बघ काय आणलं, बाटल्या आणल्या.
काय आणलं रे? कशाला रे?
अरे
अरे याला कधी बी आगायला येते.
ए आप्पा, काय आणलं रे तो?
अरे चष्मा आणला ना भावा.
चष्मा कशाला?
वड्यात मुंडकं टाकून माशा मारणार आहे, याच्यात मासे दिसत्या, जादूच आहे देव.
साधूच आहे पाहू इकडे. अरे याच्यात काय दिसणार, माशा कशा दिसणार?
हो ना, राव ना, मग त्याच म्हणणार हो.
नाही या आपण काळे नव्हतं घ्यायचं. हे
हा हा.
सुपरमॅन,
ए, ए,
ए, ए, आबा आबा सुपरमॅन. आता मी पण तिथून उडी मारणार डायरेक्ट तिकडं.
जाय रे काय बी.
अरे पाय तू आबा, आपा तुला पाहायचंय ना, आता तू पाय, जास्त खलखल करू नको. पाय
हा चाल चाल मारू.
ताण पुरा पचका झाला यार पोरा देखत हे.
अरे बाप सुपरमॅन, अरे काय वाचली का?
अरे यार
काय आपण काय तू ताते काय विषय ताते ते हसले सारे.
अरे आप्पा यार पुरे कपडे भरले ते यार. मग हे असं राहतंय का यार?
ए, अरे सचिन भाई आला रे.
अरे यार त्याला सांगू नका यार मी पडलोय म्हणून, लय उडीन रे यार ते मग यार.
अरे यार, अरे अरे बाबू, मी तुझ्यावरच प्रेम करतो, बाकी कोणावर नाही करत. समजून घे यार, तू माझं प्रेम समजून घेत नाही तू.
ए सचिन भाऊ, अरे तो बीपी सुपर मारला ना.
हा, अरे इथं आयला कस का पडलं?
बस ए, येडा बोचे बोचे पडला आता हसू नका त्याला चला उचला त्याला चला लवकर ए, मारणार आहे बोचे का लय मारणार आहे बोचे.
चला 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 चला. अरे पकडा रे भाऊ.
सचिन भाऊ, काही लागलं काय जास्त?
नाही रे लागलं नाही काहीच नाही लागलं आपल्याला.
का सचिन भाऊ तुम्हा भाऊ नाही का मग?
मग काय करतो भाऊ इथं?
भाऊ मग एक शर्ट
अरे तू का पागल बिगल झाला काय रे?
यार भाई पुरे कपडे भरले यार मी तिथे पडलो होतो तिने.
तिने यार भाऊ यार तर राहू दे घे तू मा होय म्हणून जाईल तुला.
अं, त्या गाईला म्हणा ती गाय म्हण.
अरे तो भाऊ पाय ना त्यो
अरे जा रे यार जावे आता बाप देव.
याच्यात कस का म्हणलं रे तो आप्पाचा विषय लय हाड आहे.
नाही ना बाबा, नाही ना नाही ना बाबा, नाही ना.
आता काळ पिवळच का तुला?
तुम्ही तुम्हीच तर म्हणले बाबा मला.
आ.
ए माने काय झालं रे तुला एवढं भोक्या?
अरे भावा लय जोराच्या हागाला आली रे मला, काय करू कंट्रोल व्हायनी.
ये भोका कधी आगालाच येते याला.
हे भावा मला बाटली भेटल्या, मी चाललो हा.
ए अरे मान्य कुठे गेला रे?
अरे ते येडं जवळला आग लागली त्याच्यामुळे गेल्या बाटली आणायला ते.
अरे तो कधी बी आगतच राहतो ना रे पोरा.
ए, आलो आलो.
कर चालू. ए, अरे सचिन कुठे गेला रे? कुठं जात यार निघून मला हे डोकं काम करा ना आता इकडे माशा धरा.
ए सच्ची भाऊ अरे येणार रे बाबा इकडं.
ए, वडा जवळ आलं यार, चला फटाफट.
चला चला चला.
ए, एकच घ्या.
अरे यार तुम्ही रिट्रावर करा, तुम्ही जाईन घरी, सोडू नका.
जाय नाही बाळचा माल तुला ठेव फोन, याच्यानंतर फोन करा.
मायचा ताण वड्यात पाणी नाही आलं. सचिन बोले मारणार आहे वड्यात नुसतं गवताडे.
ए, त्यानंतर रे मी चाललो हागाला.
मायला
अरे याला कधी आगोच येते ना रे बाबा काय ए, ए.
अरे यार येते रे यार.
अरे बाप लय मारतो आता ते.
च्या मायला वाढत तर पाणी नाही. बिप्पी बिप्पी कुठे? त्याच्या आईला. ए, बिप्पी कुठे रे पाणी?
ए यार सचिन बाबा मला माहित नव्हतं यार.
तू थांब तू थांब तू थांब. उठ तू उठ तू उठ.
ए भाऊ नाही आहे भाऊ, ए भाऊ नाही, ए भाऊ, ए
हा तुला तुला म्हणलं हा, तुला सांगितलं होतं ना.
ए, अरे बीपीला मारायला सचिन, पळा पळा पळा.
अरे होय रे
ए वैरे बाजूला ए, ए वैरे भाऊ बाजूला.
भाऊ नाही नाही यार.
हा
ए भाऊ यार, ए
या या
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
भाऊ, ए भाऊ.
तू बाजूला ये.
ए, थांबा रे मला येऊ द्या, झालं मग सगळं आता येऊ द्या मला पण.
या वाड्यातले मच्छर आहे यार, तर लय मच्छर आहे वाड्यामध्ये, बिमारी होईन.
हो ना यार हे काय हे वेड्यातले.
ए बीपी अरे बोचे, अरे उलटा घातला रे तो कपडा.
आता ते काही म्हणाला का तू?
अरे बाप वाड्यात लय मोठं पाणी रे.
हा हा
ही माशी
अरे खेकडा नाही ते बेडगोळे वाटते रे बोच्या.
नाही रे.
ही इथं माशी आहे.
अरे काय
ई.
अरे, ए, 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 ए,
काय माशी?
का माशी नाही ती बा बेंडकोळी तर पळत.
ए,
जाऊ दे आपल्याला नका आता घेऊ नको आता लय मारणार मी घरी गेलो जाऊ दे. ओय, आप्पा आप्पा अरे ते खेकडा आहे रे.
ए, कुठे रे कुठे कुठे?
यो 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 आपट असेल त्यो.
नाही रे डसत नाही तो दर आप्पा दम्मा ना आप्पा दम्मा ना. अरे तोडा रे नी चायला.
अरे बाप!
अरे बाप रे.
धर, धर त्याला, धर.
अरे डसन रे अरे बाप अरे
बाबा, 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 बाबा.
अरे आपा आपा ते सारं जाऊ दे इकडे इकडे बाय मला खेकड्याचं लेग पीस लागत भाऊ.
ए, खेकडा लागले एक पीस राहतो का रे?
अरे नांगी असते ना रे बाबा त्याला एवढं नाही काय.
ते हा तेच ना.
मग नांगेले नांगेला काय हे म्हणता का रे येडं बोचा हो. चालेल जाऊ दे मायचं काय.
मला ना रे, मला.
सॉरी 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 चला मायला लय ऊन पण झाले. तो मित्रांनो आमच्या इकडे वड्यात वडा आहे पण त्याच्यात पाणी नव्हतं. आमच्या इकडे काय पाणी पाऊस पडलेला नाही तर पण आम्ही खेकडे माशा पकडायला गेलो होतो. तर आम्हाला एकच खेकडा भेटला तो पण तो आप्पा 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 आप्पानं मारून टाकलाय. तर असेच मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला काय करा
सबस्क्राईब करा.
तर असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करा. आम्ही असेच मजे- मजेदार व्हिडिओ घेऊन येणार आहे. लव you bye सगळ्यांना बाय करा रे.
बाय.